श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचे माझ्या युट्यूब चॅनल वरती आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आनी नवीन ला सुरुवात करते आणि नवीन सुरुवात तर पहा लवकरच सव्वीस इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे आणि या नवीन वर्षामध्ये नवीन संकल्पासोबतच एक खूप महत्वाची गोष्ट केली जाते ते म्हणजे कॅलेंडर कॅलेंडर हे आपल्या जीवनातील खूप महत्वाचा भाग आहे नवीन वर्षात लोक त्यांच्या घराचे जुने कॅलेंडर बदलतील आणि त्याऐवजी नवीन वर्षाचे कॅलेंडर घरामध्ये लावतील आपण प्रत्येक जण दोन हजार सव्वीसमध्ये नवीन कॅलेंडर जे आहे तर ते खरेदी करणार आहेत या नवीन वर्षाचे कॅलेंडर तुम्हाला तुमच्या घरामध्ये योग्य दिशेलाच लावायचे आहेत कारण कॅलेंडर हे आपल्या जीवनाचा खूप महत्वाचा घटक आहे त्यामुळे कॅलेंडर आपल्या घरातील योग्य दिशेलाच लावलं गेलं पाहिजे जर तुम्ही कॅलेंडर अयोग्य चुकीच्या दिशेला लावलं तर त्यामुळे घरामध्ये नकारात्मकता वाढत असते आणि मग परिणामी घरामध्ये अडचणी संकट दुःख अडथळे जे आहे तर ते यायला सुरुवात होते आणि म्हणून येणार दोन हजार सव्वीस हे नवीन वर्ष अगदी सुखाच आनंदाचं जाऊ यासाठी प्रत्येक जण देवाकडे प्रार्थना सुद्धा करत असतो आणि त्यासाठीच आपल्याला नवीन वर्षाचे कॅलेंडर हे देखील योग्य दिशेलाच लावायचे आहेत आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत महत्वाची माहिती सांगणार आहेत दोन हजार सव्वीस नवीन वर्षाचे कॅलेंडर तुम्हाला ह्याच दिशेला लावायचे आहेत कारण वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडरची हीच दिशा आहेत जर आपण याच दिशेला कॅलेंडर लावले तर वर्षभर आपली आर्थिक भरभराट होईल तसेच आपल्याला चुकूनही या एका दिशेला कॅलेंडर जे आहे तर ते लावायचं नाहीत नाही तर आपली वाईट वेळ जी आहे तर ते यायला सुरुवात होते आपल्यावरती वाईट वेळ येते तसेच नियमानुसार कॅलेंडर कोणत्या प्रकारचे खरेदी करावे अशी ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा चॅनलवरती नवीन असाल तर सब्स्क्राइब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही तर पहा वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर घरामध्ये असणे हे खूप शुभ मानले जाते कारण आपली येणारी वेळ त्या कॅलेंडरवरती अवलंबून असते नवीन वर्षात येणारा प्रत्येक दिवस हा चांगला घालवण्यासाठी आपल्याला योग्य दिशेलाच कॅलेंडर जे आहे तर ते लावायचं आहे कारण वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये असणाऱ्या प्रत्येक गोष्टीचं एक महत्व आहे आणि प्रत्येक गोष्टीला एक ठराविक जागा जी आहे तर ती दिली गेली आहे त्याच जागेवरती आपण त्याच वस्तू ठेवल्या तर आपल्या घरातील अनेक अडचणी वास्तुदोष जे आहे तर ते दूर होत असतात आणि म्हणून वास्तुशास्त्रानुसार नवीन वर्षाचे कॅलेंडर लावण्यासाठी पश्चिम दिशा ही सर्वात शुभ मानली जाते आता याचे कारण म्हणजे पश्चिम दिशेचे अधिपती ग्रह शनी आणि वरुणदेव आहेत आणि ही पश्चिम दिशा जी आहे तर ती आदर यश चांगले भविष्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते आणि म्हणून घराच्या या दिशेला कॅलेंडर लावल्याने पैशांचा प्रवाह हा कायम राहतो आणि वर्षभर आपली आर्थिक भरभराट होते तसेच आपलं उत्पन्न देखील वाढत असते उत्पन्नाचे जे स्तोत्र आहे ते सुद्धा वाढत असतात संपत्तीचे स्तोत्र वाढतात आणि घरात कधीही पैशांची कमतरता ही भासत नाही आणि म्हणून तुम्हाला तुमच्या घराच्या पश्चिम दिशेला हे कॅलेंडर जे आहे तर ते लावायचे आहेत तुमच्या वास्तूमध्ये जी पश्चिम दिशेला भिंत असेल तर त्या भिंतीवर तुम्हाला हे जे कॅलेंडर आहे तर हे लावायचं आहे आणि जर तुमच्या घरामध्ये पश्चिम दिशेला हे कॅलेंडर तुम्हाला लावणं शक्य नसेल तिथे जागा नसेल तर वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशा ही देखील कॅलेंडर लावण्यासाठी खूप शुभ मानली जाते कारण उत्तर दिशा ही कुबेर देवतांच्या संबंधित असल्याचे सांगितले जाते आणि म्हणून उत्तर दिशेला हे कॅलेंडर लावल्याने धन समृद्धीचे देव प्रसन्न राहतो ही दिशा सकारात्मक ऊर्जा देखील प्रसारित करत असते आणि म्हणून तुम्ही घराच्या उत्तर दिशेला सुद्धा कॅलेंडर जे आहे तर ते लावू शकता यामुळे आपल्या घरामध्ये संपत्ती देखील वाढत असते आणि म्हणून दोन हजार सव्वीस मध्ये तुम्ही नवीन कॅलेंडर घेतल्यानंतरनं ते तुम्हाला तुमच्या घराच्या पश्चिम किंवा उत्तर दिशेला लावायचे आहेत या दोन दिशा कॅलेंडर साठी खूप शुभ मानल्या जातात आता यानंतर अशी कोणती दिशा आहेत त्या दिशेला चुकूनही कॅलेंडर लावू नये तर पहा वास्तुशास्त्रानुसार नवीन वर्षाचे कॅलेंडर कधीही घराच्या दक्षिण दिशेला लावू नये जर आपण कॅलेंडर या दिशेला लावले तर आर्थिक नुकसान आणि आरोग्याच्या समस्या ज्या आहेत तर त्या आपल्या कुटुंबामध्ये येत असतात कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते आणि म्हणून घराचे कॅलेंडर हे कधीही दक्षिण दिशेला लावू नये कॅलेंडर आपला काळ ठरवत असतो आणि जर आपण या दिशेला जर कॅलेंडर लावलं तर आपला वाईट काळ जो आहे तर तो यायला सुरुवात होते आपल्या घरामध्ये अनेक समस्या ज्या आहेत तर त्या सुद्धा येत असतात आणि म्हणून चुकूनही नवीन वर्षामध्ये कॅलेंडर खरेदी केल्यानंतर ना ते चुकूनही दक्षिण दिशेला लावू नका दक्षिण दिशेला फक्त आपल्याला पितरांचे फोटो जे आहे तर ते लावायचे असतात परंतु चुकूनही तुमच्या घरात असणारे कॅलेंडर किंवा घड्याळ ज्या आहे तर त्या दक्षिण दिशेच्या भिंतीवरती कधीही लावू नये कारण आपल्या घरामध्ये कॅलेंडर आणि घड्याळ हे दोन खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत घड्याळ आपली वेळ ठरवत असते आणि कॅलेंडर हे आपला काळ ठरवत असतो आणि म्हणून या दोन गोष्टी तर आपल्या घरामध्ये योग्य दिशेला असेल तर आपल्या आयुष्यामध्ये योग्य गोष्टी ज्या आहेत तर त्या घडत असतात याशिवाय नवीन वर्षाचे कॅलेंडर हे आपल्या दरवाजाच्या मागे सुद्धा लावू नये किंवा घरामध्ये खिडकी असेल तर त्या खिडकीजवळ सुद्धा ठेवू नये बऱ्याच जणांना सवय असते की आपल्या घरात जो मुख्य दरवाजा असतो किंवा आपल्या घरामध्ये एखादा डोर असतो तर त्या डोरच्या मागे आपण कॅलेंडर जे आहे तर ते अडकून देत असतो परंतु हे पूर्णपणे चुकीचं आहे वास्तु नियमानुसार या ठिकाणी कॅलेंडर ठेवल्याने कुटुंबाची प्रगती आणि आर्थिक प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात आणि म्हणून चुकूनही दाराच्या मागे किंवा खिडकीजवळ तुम्हाला कॅलेंडर जे आहे तर ते लावायचं नाही आता बरेच जण नवीन वर्षाचे कॅलेंडर हे खरेदी करतात परंतु जुन्या वर्षाचे कॅलेंडर हे तसेच घरामध्ये लावून ठेवतात परंतु असे करणे हे ज्योतिषशास्त्रानुसार पूर्णपणे चुकीचे आहेत वास्तुशास्त्रानुसार जुने कॅलेंडर भिंतीवर तसेच टांगत ठेवणे ही चांगली गोष्ट नसते यामुळे आयुष्यात येणाऱ्या शुभ गोष्टी घडण्याची शक्यता ही खूप कमी होऊन जाते नवीन वर नवीन वर्षात गोष्टी करण्यासाठी ऊर्जा जी आहे तर ती आपल्याला मिळत नाही जर जुन्या वर्षाचे कॅलेंडर हे आपण घरामध्ये तसेच टांगत ठेवले तर आपल्या आयुष्यात ज्या काही जुन्या वाईट गोष्टी घडून गेल्या आहेत तर त्या वाईट गोष्टी आपली पाठ सोडत नाही पाठोपाठ पुन्हा आपल्या आयुष्यामध्ये वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या सुरूच राहतात म्हणून जे आहे तर ते घरामध्ये असं तुम्ही लटकवत ठेवू नका ते तुम्हाला काढून घ्यायचं आहे घडी करून तुम्ही ते साईटला ठेवून द्या किंवा तुम्ही बाहेर जाऊन ते टाकून दिलं तरी सुद्धा चालेल अनेक जण रद्दीमध्ये सुद्धा हे जे आहे तर ते देत असतात तुम्हाला ज्या पद्धतीने योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्हाला ते कॅलेंडर जे आहे तर ते काढून घ्यायचं आहेत परंतु चुकूनही जुनं कॅलेंडर हे घरामध्ये तुम्ही भिंतीवरती तसंच ठेवू नका तसेच कॅलेंडर हे कोणते खरेदी करावे तर पहा जर तुम्ही स्वामींच्या केंद्रानुसार सगळ्या गोष्टी करत असेल तर तुम्हाला दिंडोरी प्रणित जे कॅलेंडर आहे तर तेच खरेदी करायचं आहे किंवा ते शक्य नसेल तर तुम्ही महालक्ष्मी कॅलेंडर जे आहे तर ते सुद्धा खरेदी करू शकता त्यामध्ये सुद्धा अतिशय योग्य पद्धतीने माहिती जी आहे तर ते दिली गेलेली असते किंवा तुम्ही आहे सुद्धा खरेदी करू शकता किंवा तुम्हाला जे काही दुसरं योग्य वाटेल काल निर्णय वगैरे तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता कारण आपल्या वास्तुशास्त्रामध्ये कॅलेंडर हे खरेदी करण्याबद्दल असा कोणताही नियम जो आहे तर तो सांगितला गेला नाही त्यामुळे तुम्हाला जे योग्य वाटेल वर्षानुवर्ष तुम्ही जे वापरत आहे ते तुम्ही खरेदी केले तरी सुद्धा चालेल तर ही अत्यंत महत्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा चला तर मग भेटू असंच कुठल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ